नमस्कार मंडळी, भाऊच्या धक्क्यामध्ये रितेश भाऊंनी घेतलेली आहे वैभवची शाळा आणि या आठवड्यात कोणता सदस्य एलिमिनेट होणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. Entertainment World मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आठवडाभरामध्ये वैभव ज्या प्रकारे घरामध्ये सदस्यांशी वागलेला आहे त्यावरून भाऊंनी चांगलीच त्याची शाळा घेतलेली आहे. तर रितेश भाऊ नक्की वैभवला काय म्हणाले हे जाणून घेण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. रितेश भाऊ वैभवला म्हणतात की वैभव, तुम्ही अगोदरच प्रेक्षकांच्या मनातून खूप उतरलेला आहात आणि या आठवड्यात तर तुम्ही अजूनच प्रेक्षकांच्या मनातून खरखरून उतरून गेलेला आहात. टास्क दरम्यान तुम्ही जे ग्रुप बीसाठी जे शब्द वापरले ते अत्यंत चुकीचे होते असे भाऊ त्याला म्हणतात. तुम्ही बी टीमसाठी असे शब्द वापरायला नको होते की मी तुमचा माज उतरवतो की नाही बघा, तुमची चांगली मस्ती जिरवतो मी. तुम्ही एवढं बोलून पण बी टीममधील व्यक्ती तुम्हाला काहीच बोलले नाहीत आणि आता मी सुद्धा तुम्हाला काहीच बोलणार नाही असं भाऊ म्हणतात. तुमची मस्ती आणि माज दोन्ही प्रेक्षकच जिरवतील आता. आणि आर्यासाठी तुम्ही हा शब्द वापरला की ती फाटक्या तोंडाची, हा शब्द तर अत्यंत घाणेरडा होता आणि हा अजिबात बरोबर नाही असं देखील भाऊ त्याला म्हणतात. असं बोलताना तुम्हाला लाज वाटत नाही का असं देखील भाऊ वैभव चव्हाणला म्हणाले. तर मंडळी, वैभवला या वीकमध्ये सर्वात कमी वोटिंग आहे आणि या आठवड्यात तोच नॉमिनेट होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच वैभव या आठवड्यामध्ये कदाचित घराबाहेर जाऊ शकतो. आणि वैभवच्या याच बोलण्यामुळे प्रेक्षक देखील त्याच्यावरती प्रचंड नाराज आहेत आणि त्याला बाहेर काढण्याची मागणी प्रेक्षक देखील करत आहेत. आणि याच वैभवच्या वागण्यामुळे कदाचित त्याला वोटिंग देखील कमी पडलेली असावी असं वाटतं. त्यामुळे वैभवचा कदाचित या आठवड्यामधला प्रवास इथंच बिग बॉसमधला संपू शकतो. तर बिग बॉस मराठीमध्ये सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह, माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.